स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, तसतसा पैसा विरुद्ध कार्य हा जुना पण ज्वलंत प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पैसा असेल तरच निवडणूक लढवावी का? ज्यांनी जीवन झिजविले अशा कार्यकर्त्यांनी तिकीट मागू नये का? गाव पातळीवर वर्षानुवर्षे लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, संकटांच्या काळात धावून जाणारे, समाजासाठी झटणारे निष्ठावंत कार्यकर्ते निवडणुकीच्या वेळी मात्र मागे पडतात. तर दुसरीकडे पैशाची ताकद, गटबाजी आणि दिखाव्याच्या बळावर काही उमेदवार मैदानात उतरतात आणि निवडूनही येतात. आजच्या निवडणुकांचे स्वरूप दिवसेंदिवस खर्चिक आणि आटमुडे होत चालले आहेत. प्रचारासाठी गाड्या, पोस्टर्स, बॅनर्स, जेवणावळी, माणसे फिरवणे या सर्व गोष्टींसाठी लाखो रुपये खर्च करावे लागतात. परिणामी ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नाही अशा खऱ्या कार्यकर्त्यांना सुरुवातीपासूनच स्पर्धेत टिकणे अवघड जाते. निष्ठावान कार्यकर्त्यांनी पक्षासाठी वर्षानुवर्षे घाम गाळला, सतरंजा उचलाव्यात, जनतेशी नाळ जुळवावी, पण निवडणुकीच्या वेळी मात्र तिकीट मागूच नये का, असा सवाल आज अनेकांच्या मनात उठत आहे. तिकीट वाटपाच्या वेळी अनेकदा गटबाजी, वरच्या स्तरावरील शिफारशी, राजकीय खोटे सौदे आणि आर्थिक ताकद यांनाच प्राधान्य दिले जाते. परिणामी जमिनीवर खऱ्या अर्थाने कार्य करणारे कार्यकर्ते मात्र उपेक्षितच राहतात. त्यांना तू तर आपलाच आहेस या एका वाक्यातच गप्प बसावे लागते. हा अन्याय केवळ एका कार्यकर्त्याचा नाही, तर लोकशाहीच्या मुळावरच प्रश्नचिन्ह आहे. समाजाशी नाळ जुळवणारा, जनतेच्या भावना ओळखणारा कार्यकर्ता जर बाजूला राहिला आणि पैशाच्या जोरावर उमेदवारी मिळवणारेच पुढे आले, तर लोकशाही केवळ नावापुरतीच उरते. म्हणूनच प्रश्न सरळ आणि थेट आहे. पैसे असतील तरच निवडणुका लढवावी का? कार्यकर्त्यांनी तिकीट मागूच नाही का? या प्रश्नाचे उत्तर केवळ कार्यकर्त्यांनीच नाही, तर पक्षप्रणाली आणि मतदारांनीही शोधली पाहिजे. कारण खऱ्या लोकशाहीचा पाया पैसा नव्हे, तर कार्य, निष्ठा आणि जनसेवा हीच आहे.